लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने नाशिकचे सुप्रसिद्ध सराव मयूर अलंकार सराव ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूज च्या युट्यूब ला करा आणि बेल आयकॉन ला प्रेस करा नेपाळ येथे एस डी पी एफ आयोजित सातव्या इंडो नेपाल चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस या आंतरराष्ट्रीय पातळीवरील क्रीडा स्पर्धेचं खास आयोजन करण्यात आलेलं होतं अठ्ठावीस ते तीस ऑगस्ट दरम्यान ही स्पर्धा पार पडली बारा वर्ष तसेच चौदा सतरा वर्ष एकोणीस वर्ष आणि एकवीस वर्ष खालील त्याचबरोबर वर वर खुल्या गटात अशा सहा गटातून मुलांनी आणि मुलींनी या क्रीडा स्पर्धेत सहभाग नोंदवलेला होता हँडबॉल ॲथलेटिक्स फुटबॉल क्रिकेट बुद्धिबळ बॉक्सिंग बास्केटबॉल हॉलीबॉल कबड्डी योगा स्केटिंग टेनिस बॉल क्रिकेट खो खो तिरंदाजी अशा तब्बल एकोणीस क्रीडा प्रकारांचा यात समावेश होता नाशिकमधील आरती राजेंद्र गाढे हिनं सतरा वर्षाखालील गटात झालेल्या कबड्डी स्पर्धेत चमकदार कामगिरी करत रजत पदक पटकावलेलं आहे यापूर्वी देखील नाशिकमधील तरुण गाढे यांना सतरा वर्षाखालील गटात झालेल्या कबड्डी स्पर्धेत आपली चमकदार कामगिरी करत रजत पदक पटकावलेलं आहे तरुणने यापूर्वी देखील जून दोन हजार चोवीसमध्ये नाशिक येथे एस डी पी एफ आयोजित राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत उल्लेखनीय सहभाग नोंदवलेला होता तरुण गाडे याची देशाबाहेरची ही पहिलीच यशस्वी कामगिरी आहे त्यांना त्याचा अनुभव स्वतःच्या शब्दात कथन केलेला आहे माझं नाव तरुण गाडे आणि मी इंडियन टीम अंडर सेवन्टीन कबड्डी याचा एक प्लेअर आहे सोबतच मी डॉक्टर निलेश राणे यांचा पण एक स्टुडंट आहे जे नाशिकचे रास्पोट चे राज्यमंत्री त्यांचे हेड आहे नीलेश राणे ते खूब आभार है कि तैंमु मी जाऊ शकलो नेपाल का नेपाल का हा पेला महासाहुभाव खूब सुंदर होता खूब चांगला होता नमस्ते मेरा नाम काव्य हरीश बुरिचा है मैं अभी नेपाल में अंडर सेवनटीन फुटबॉल खेलने गया था मुझे वहाँ भेजने के लिए मैं डॉक्टर नीलेश राणा सर का बहुत बहुत आभारी हूँ मुझे वहाँ जाके बहुत अच्छा लगा और हम लोग सिल्वर मेडल भी जीते अभी मुझे उम्मीद है कि हम लोग और मेहनत करेंगे और अच्छा करेंगे और फिर गोल्ड लाने की कोशिश करेंगे उम्मीद है कि अभी और जाऊंगा और जीतूंगा देश के लिए और देश का नाम रोशन करूंगा थैंक यू तरुण हा नववी वर्गात शिकत असून नाशिक जिल्हा परिषद शिक्षिका आरती बोराड़े और उद्योजक राजेंद्र गाड़े यांचा तो मुलगा आहे पालक म्हणून आपली जबाबदारी पार पाडत असताना आलेले अनुभव यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना उलगडून सांगितलेला आहे तसेच काव्य बोरीचा यांनी फुटबॉल यू सेव्हन्टीन संघात महत्वाची भूमिका बजावत दुसरे रजत पदक पटकावलेले आहे काव्यानं यापूर्वी अनेक राज्यांनी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत आपला सहभाग नोंदवत उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे काव्य बोरीचा याचे पालक हरीश बोरीचा हे बांधकाम व्यावसायिक असून आई गृहिणी आहे याप्रसंगी काव्य आणि त्याचे पालक यांनी देशासाठी खेळणे किती अभिमानाची बाब असल्याचं माध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे नमस्कार मी हरीश बोरीचा माझा मुलगा काव्य बोरीचा आणि तरुण गाडे हे दोघं नाशिकमधून नेपाळसाठी गेले होते खेळायला तर तिथे त्यांनी कबड्डी स्पर्धा आणि फुड फुटबॉलमध्ये त्यांनी खेळले आणि चांगला परफॉर्मन्स दाखवला म्हणून त्यांना सिल्वर मेडल मिळालेले आहे तर मी त्यांना कॉंग्रॅच्युलेशन करतो आहे आणि पुढे अशीच वाटचाल त्यांची पुढं राहील त्याच्याबद्दल मी त्यांना त्याच्यासोबत धन्य मी आरती विठ्ठल बोराडे जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक आहे नाशिकमध्ये सातव्या आंतरराष्ट्रीय एस डी पी एफ मार्फत घेतल्या गेलेल्या इंडो नेपाळ चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये नाशिकमधून तरुण गाढे आणि काव्य बोरीच्या या दोनही विद्यार्थ्यांनी भारताच्या ज्या संघामध्ये नेतृत्व केलेलं आहे आणि भारतीय संघाला फुटबॉलमध्ये आणि कबड्डीमध्ये दोनही संघांमध्ये जे त्यांनी दैतिप्यमान कामगिरी केलेली आहे तर ती आपल्याला रजत पदकाच्या स्वरूपामध्ये प्राप्त झालेली आहे आणि तरुण गाढे ची आई म्हणून मला निश्चितच अभिमान आहे की माझा मुलगा देशासाठी खेळतो आहे आणि गाढे परिवार आणि बोरीच्या परिवार कायमच विद्यार्थ्यांच्या आणि आमच्या मुलांच्या पाल्यांच्या पाठीमागे असणारे आमचा संपूर्ण सपोर्ट या मुलांना कायमच असणार आहे भविष्यात सुद्धा देशाचे प्रतिनिधित्व करण्याची त्यांना संधी मिळेल अशी कामगिरी ते निश्चितच करतील आणि अशी मेहनत घेण्यासाठी नक्कीच ते प्रयत्नशील असतील धन्यवाद नाशिकचं नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर उंचावणाऱ्या तरुणांनी काव्य याला राया स्पोर्ट्स क्लब यांच्या मार्फत पाठवण्यात आलेलं होतं तसंच राष्ट्रीय गुन्हे नियंत्रण मंडळ दिल्लीचे राज्य संघटन मंत्री डॉक्टर निलेश मधुकर राणे यांचं विशेष मार्गदर्शन त्यांना लाभलेलं होतं भविष्यात देखील देशाला अधिकाधिक पदक मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहू अशी ग्वाही दोनही विद्यार्थ्यांनी माध्यमांशी बोलताना दिली नाशिकच्या शिरपेचा दोनही खेळाडूंच्या रूपानं हिरा खोवला गेला असल्याची यावेळी प्रतिक्रिया सर्वांमधून उमटत होती आयोजनाची जबाबदारी नेपाळ येथील राष्ट्रीय युवा क्रीडा विकास प्रबोधिनी कास्की यांनी स्वीकारली आणि यशस्वीपणे पार पाडली भारतातील तब्बल तेरा राज्यातून आलेल्या एकशे आठ खेळाडूंनी या क्रीडा संमेलनात सहभाग नोंदवलेला होता संजय परमार नाशिक न्यूज नाशिक